आदरणीय उपस्थित मान्यवर सर्वांना माझा नमस्कार. सर्वात प्रथम मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल त्यांचे आभार. जय जय शिवशंभो. मैत्रिणींसोबत सीना नदीच्या काठावर छोट्या इवल्याशा हाताने वाळूने बनवलेल्या शिवपिंडीला ती भक्तिभावाने बेलफूल वाहून पूजा करावी हाच तिचा आवडतीचा खेळ. हीच आपली छोटी अहिल्या हा तिचा रोजचाच खेळ असायचा. आजही तिची पूजा चालू होती. इतक्यात खूप आरडाओरड पळापळी सुरू झाली. श्रीमंत बाजीराव पेशव्यांच्या सैन्याचा तळ या चौंडी गावात पडला होता. अचानक एक घोडा बेलगाम धावत सुटला. घाटावरची लोक सैरावैरा होऊन धावत होती. घोडा आपल्या दिशेने येत असल्याचे पाहताच मैत्रिणी ओरडल्या, अहिल्या पळ, अहिल्या पळ. घोडा जवळ येताच मैत्रिणी पण पळाल्या, पण अहिल्या शिवलिंगाला सावरत तशीच बसून होती. ते पाहताच लोक भयभीत झाले. आता अनर्थ घडेल. ते सर्व श्वास रोखून पाहत होते. सुदैवाने घोडा अहिल्यावरून उडी मारून गेला. पाठीमागून जोराचा आवाज कानावर आला, ए मूर्ख मुली, उधळलेला घोडा पाहून पळाली का नाहीस? जीवावर बेतले असते तर? श्रीमंत बाजीराव पेशवे गरजले. मित्रांनो, आठ नऊ वर्षाची पोर श्रीमंतांना निडरपणे म्हणाली, वडीलधारे म्हणतात, जे आपण घडवू ते आपण जीवापाड जपावे. मी ही वाळूची शिवपिंड घडवली, हिची पूजा केली आणि हा तर साक्षात देव, ह्याला सोडून मी कशी पळणार? तिच्या डोळ्यातील चमक, धैर्य, स्पष्ट वाणी आणि भक्ती पाहून श्रीमंत खूप खुश झाले. हे मातीत झाकलेले रत्न श्रीमंताच्या तीक्ष्ण नजरेने अचूक हेरले. ह्याला साधेसं कोंदण हवं. श्रीमंत म्हणाले, मल्हारराव, या पोरीला तुमची सून करून घ्या. ही होळकरांचेच नाही तर अखिल मराठा साम्राज्याचे नाव मोठं करेल, यात काहीच शंका नाही. अहमदनगर मधल्या चौंडी या लहानशा गावात एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी जन्मलेले हे रत्न होळकर घराण्याची सून खंडेरावांच्या पत्नी झाल्या. अहिल्याबाई माळव्याच्या शासनकर्त्या झाल्या. प्रजेवर पोटच्या मुलासारखं प्रेम करत राजमाता झाल्या. मित्रांनो, अर्थातच त्यांचा प्रवास साधा सोपा नव्हता. मल्हाररावांनी त्यांना राजकारभाराचे धडे दिले व त्यांच्या अलौकिक कार्यामुळे त्यांना पुण्यश्लोक म्हणून ओळखले जाऊ लागले. त्या सुधारणावादी राजकर्त्या, महिला सक्षमीकरण, पर्यावरण, पर्यटन स्थळांचा विकास, हुंडाबंदी, विधवेला दत्तक पुत्र, शिक्षणाला चालना, न्यायदानासाठी न्यायालय, अनेक मंदिराचा जीर्णोद्धार केला. नदीला घाट बांधले, वाटसरूंना पाणपोई बांधल्या, गोशाळा बांधल्या, धर्मशाळा बांधल्या, असे अनेक कार्य त्यांनी केले केले. धर भारताच्या दैदिप्यमान इतिहासात उठून दिसणारा अहिल्याबाईंसारखाच दिवा तेजाने चमकत होता. राजयोगिनी सती अहिल्या होळकरांची राणी, राजयोगिनी सती अहिल्या होळकरांची राणी, अजून नर्मदा जवळ लहरते तिची यशाची गाणी, तिची यशाची गाणी. मित्रांनो, अशा या रणरागिणीला, राजमातेला पुण्य